Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण चालू वर्तमान काळ याची जी मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघणार आहोत. मी इथे काही वाक्य घेतलेले आहेत, सेंटेन्स घेतलेले आहेत मराठीचे, ते आपण इथे इंग्रजीमध्ये लिहिणार आहोत. ठीक आहे. चालू वर्तमान काळ याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो present continuous tense. ठीक आहे, present continuous tense. Present tense म्हणजे काय तर वर्तमान काळ, आणि कंटिन्युअस म्हणजे चालू वर्तमान काळ. ठीक आहे, तर ही चालू वर्तमान काळाची काही वाक्य आहेत, सेंटेन्स आहेत. आता पहिले जे सेंटेन्स आहेत म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला वाक्य म्हणतो, ते आहे तो ओरडत आहे. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा नेहमी एक नंबरला लिहितो, म्हणजे सुरुवातीला या वाक्याच्या सुरुवातीला कर्ता हा असतो आणि कर्त्यानंतर क्रियापद असतं. ठीक आहे, तर आता या वाक्यातील कर्ता कोणता आहे? या वाक्यातील आहे तो, तो हा कर्ता आहे. आणि ओरडत आहे, ओरडणे हे काय झालं? क्रियापद झालं. ठीक आहे, या वाक्यात फक्त कर्ता आणि क्रियापद आहे. तर या वाक्यातील कर्ता आहे तो, तो साठी आपण लिहिणार आहोत ही. ठीक आहे, आता ही ही हे एक वचनी सर्वनाम आहे. ही नंतर आपण नेहमी एक वचनी सर्वनाम असेल तर इज वापरतो. ही, शी, इट. एक वचनी सर्वनाम आहे, आपण त्यानंतर आपण सहाय्यकारी क्रियापद कोणता वापरतो तर इज वापरतो. ठीक आहे, he is. ओरडणे, ओरडणे म्हणजे काय? शाउट. हां, आता ओरडत आहे म्हणजे क्रिया चालू आहे, म्हणजे क्रियापदाला आपण ING इथे लावणार आहोत. क्रियापद काय आहे? शाउट, आणि त्याला आपण ING लावणार आहोत म्हणजे शाउटिंग. SHOUTING. ठीक आहे, he is shouting म्हणजे तो ओरडत आहे. ठीक आहे, पुढचं वाक्य आहे अधिकारी येत आहेत. यामध्ये काय आहे? अधिकारी येत आहेत. या वाक्यातील कर्ता कोणता आहे? अधिकारी आहे. ठीक आहे, कर्ता आपण नेहमी एक नंबरला लिहितो. अधिकारी म्हणजे ऑफिसर्स. ऑफिसर्स, इथे अधिकारी म्हटलेलं आहे, ऑफिसर्स. हां, इथे बघा कर्त्याला यस लावलेला आहे, म्हणून आपण ऑफिसर्स नंतर पुढे लिहिणार आहोत आर. ऑफिसर्स आर. येणे हे काय आहे? क्रियापद आहे. येत आहे. ठीक आहे, म्हणजे कमिंग. Officers are coming. ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य बघा, नेहा चित्र काढत आहे. काय वाक्य आहे? नेहा चित्र काढत आहे. या वाक्यातील कर्ता आहे नेहा. आपण लिहूया इथे नेहा. ठीक आहे, नेहा काय करत आहे? चित्र काढत आहे, म्हणजे नेहा इज. काढणे म्हणजे ड्रॉइंग करणे. चित्र काढणे म्हणजे ड्रॉइंग करणे. DRAWING, drawing. काय काढत आहे? चित्र काढत आहे म्हणजे ड्रॉइंग पिक्चर.
ठीक आहे. त्यानंतर पुढचं वाक्य बघूया. विद्यार्थी वाचत आहेत. विद्यार्थी, विद्यार्थी हे काय झालं? या वाक्यातील कर्ता झाला. विद्यार्थी म्हणजे स्टुडंट्स. स्टुडंट्स, कर्त्याला एस लावलेला आहे म्हणजे स्टुडंट्स विद्यार्थी आहेत. मग स्टुडंट्स आर येईल पुढे. स्टुडंट्स आर वाचत आहे म्हणजे काय? रीडिंग म्हणजे वाचणे आणि क्रिया चालू आहे म्हणजे रीडिंग. क्रियापदाला ING इथे प्रत्यय लागणार आहे. ठीक आहे. आणि अजून एक वाक्य बघूया आपण इथे. मी खरे सांगत आहे. मी हे काय झालं या वाक्यातील? कर्ता झाला, म्हणून मी साठी आपण लिहिणार आहोत आय. ठीक आहे. I, I नंतर नेहमी एम येतं. I am. सांगत आहे म्हणजे क्रिया चालू आहे. टेल म्हणजे सांगणे आणि सांगत आहे म्हणजे telling. TELLING. I am telling. काय सांगत आहे? खरे सांगत आहे म्हणजे the truth. The truth. ठीक आहे. तर अशी काही आपण चालू वर्तमान काळाची इथे वाक्य बघितलेले आहेत आणि चालू वर्तमान काळामध्ये क्रियापदाला नेहमी ING प्रत्यय लागतं. कोणताही काळ असू दे, त्यामध्ये ज्यावेळेस क्रिया चालू आहे त्यावेळेस क्रियापदाला ING हे प्रत्यय लागतं. ठीक आहे. तर ही प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची ही काही आपण मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये करताना इथे बघितलेली आहेत. त्याचा सिक्वेन्स देखील मी इथे तुम्हाला सांगितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.